हॅलो गायज, कशा आहात सगळे? लाईफ विथ Meow Sswadattमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे नवा दिवस पाहुण्यांच्या गावात. तर ही आहे श्रद्धा, हाय कर.
हाय.
तर आम्ही चाललोय नेहमीप्रमाणे फिरायला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
रुको जरा, सबर करो.
सगळे आमचे ग्रुपचे मेंबर पण एक एक करून जॉईन होत आहेत, पण यामध्ये एक मुलगी मिसिंग आहे. कोण आहे?
दुर्वा.
दुर्वा राणी मिसिंग आहे, नाहीतर तिचं वाला नाटक तर तुम्ही बघितलंच असेल. खूप क्यूट आहे मुलगी, तर तिला आम्ही मिस करतोय. मिस you दुर्वा. आज आमची माही डार्लिंग पण येते आमच्यासोबत फिरायला. बघा तिचा वाक, वाह मौसम का है ये जलवा, ओ जलवा.
अहो या नवीन आता हुडका.
पाटलांचा बैलगाडा.
बापरे, पडले मी. आम्ही पण फिरून गेलो असतो.
बघा गाईज, आम्ही बैलगाडीच्या मागे मागे चालतोय. मागे येते आमची गँग, कारकल गँग. लवकर या, पळत पळत.
हो, आलो आलो.
ए छोटा चेतन
आलो.
या. तर मी येऊन झाले तीन चार दिवस, प- आता जावं लागेल एक दोन दिवसात. पण इथलं वातावरण बघून तसं तर मला जावंसं नाही वाटत आहे, पण घरी तर जावंच लागेल, कारण घरी आहेत मम्मी पप्पा, चिनू मिनू, काळी आणि नवीन मेंबर स्वीटी. तर त्यामुळे तर मला नक्कीच जावं लागेल. तर मी या सगळ्या गोष्टींना, या गँगना नक्कीच मिस करेन. आणि तुम्ही?
आम्ही पण.
कच्चे पिकलेले दोन्ही पण पडतील आता, होय की नाही?
कच्चे गोड लागते ते.
मार मार, बांबूने मार.
माझ्या डोक्यात पडाल.
<laughs> पडू दे ना मग. वेचा वेचा बोर वेचा. हम्म, स्वादिष्ट.
म्हणे काकू.
दीदी कुठे चालल्या?
ए दीदी, कुठं चालली का?
कोनाळीचा रस्ता आहे ना, मी तिकडे चालले मग.
समजलं का पिल्या?
हा.
हे बघा मावशी, खुशी, ताई आता बैलगाडीला बसलेले आहेत.
सगळे बैलगाडी. चलो बैलगाडी.
हाय.
खरं ह्या बैलगाडीला बैलच नाही आहेत, जाऊ शकत नाही आपण.
पाटलांचा बैल. पाटलां.
पहिलं
इथं नांगरणी चालू आहे बघा.
स्वतः बैल होतोय बैलगाडीचं. ओ बैलगाडी चालतीये, तेही एका गुब्याने.
एवढं आलो तुला ह्याच्यानं
बोर खाऊन बोर खाऊन
बोरं खाऊन एवढं ताकद आलं का तुला? आम्ही बैलगाडीत बसून थेट शेतात चाललोय. <laughs> सैराट. आरची कुठे चालली? थेट शेतात.
जिथं पण तू जिथं पण तुमची नजर आहे ना, जिथं पण तुझी नजर जाते ना, तिथं पण सगळं आपलंच आहे.
शेतात. कुठं? थेट थेट. हा, आता कुठं जायचं?
कडबाकुट्टी गोटा बघायला
कडबा कुट्टी गोटा बघायला. ते कुठं आलं?
पण पाहुण्यांकडे गेलतो बघ, खालच्या पाहुण्यांकडे.
बॉटल फ्लिप चॅलेंज
अच्छा, बॉटल फ्लिप गेम खेळलो त्यांच्या घरी.
हा,
चला जाऊया.
इथं गवत घालायचं
हम्म आणि
सगळं इथून पडतंय, असं चुरावून पडतंय.
कट होऊन पडतंय, कट कट होऊन पडतंय.
अच्छा, गवत कट होऊन इकडून पडतंय. इकडे गवत टाकायचं आणि इकडून कट होऊन गवत पडतंय. ते चारा ह्या मशीनना टाकायचं. काळी मैना ती रेस्ट करतीये, तिला डिस्टर्ब करू नये असं वाटतंय आम्हाला. तर हे आहे ताई आणि हे आहे ताई त्यांची शेळी. हाय हाय बोल. ती नाराज आहे, बोलत नाहीये. ठीक आहे, it's okay. तर हे फुलं मला खूपच आवडलेत, तर विचार करतीये जाताना याचं रोप न्यावं. एकापेक्षा एक परफ्यूम वाटतायत मला, खूपच सुगंधित आहेत, मस्त. असं वाटतं की मी आईस्क्रीमचं स्मेल घेतेय की काय, खूपच भारी. गावाकडे धान्य साठवून ठेवण्याची पद्धत, याने काय होते, घरात स्पेस पण उरते आपल्याला यूज करायला आणि बाहेर धान्य आहे ना एकदम सुरक्षित राहतात. ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. बघताय एक दोन तीन चार पाच, पाच डबे आहेत. अ ताई, तुम्ही इतक्या सुंदर निसर्गाच्या सानिध्यात राहता, तर तुम्हाला असं कधी वाटत नाही का हो की सिटीत राहावं, मॉलला जावं, फिरावं?
नाही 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 नाही, इथंच छान वाटतंय आम्हाला.
इथं छान वाटतंय.
आजीला पण घ्या, आजीला, आजी पण आले बघ.
होय.
इकडे या आजी. कधी असं नाही वाटत का की सिटीत राहावं, की गाड्या बिड्या या सगळ्या गोष्टी बघावं, फिरावं, मॉल वगैरे असतात ना ते बघावं, पिक्चर बघावं, असं तुम्हाला वाटत नाही कधी?
नाही, खेडेगावात आपलं बरं आहे बाई.
बरं, निवांत वाटतं ना, एकदम भारी.
हा, निवांत वाटतंय. हा, आपलं गोट म्हशी गाय करत शेळी चारा घालायचं त्याला, कडबा कुट्टी करायचं.
हे म्हणजे हेच खरं सुख आहे असं तुम्हाला म्हणायचंय.
आणि सिटीत आम्हाला नको वाटतंय. सिटीत कसा होत आहे, बांधून ठेवल्यासारखं होतंय.
हम्म.
आपलं इथं मोकळं हव्यात आम्ही खे कुठे बी बसताव करताव, फिरायला मजा वाटतंय. हा, झाडाखाली सावलीत बसले तर क- करमतंय इथं.
हो, बरोबर बोललात तुम्ही. हो, एक गोष्ट आहे की आपण करमणुकीसाठी कसं आहे आपलं की करमणुकीसाठी मोबाईल यूज कर, कुठे मूवीला जा, कुठे फिरायला जा, अशा गोष्टी करतो.
हा.
परंतु इथं कसं आहे, निसर्गाच्या सानिध्यात काही न करता तुम्ही मस्त लाईफ जगू शकता, कंटाळा नाही येणार, खूप भारी वाटणार. हेच तर आहे प्लस पॉईंट निसर्गाचं आणि निसर्गातल्या लोकांचं, एकदम स्ट्रॉंग असतात. बोले तो बिंदास. हे आजोबा आहेत, ह्यांचं हे दुकान आहे रोडला, असं कॉर्नरला.
बघू तर दे काय पाहिजे मला. तू किती
काय घ्यायचंय घ्या.
काय?
चला तर गाईज, blog ला इथेच करू एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनेलला करा
सबस्क्राईब.
बाय.
बाय.